नमस्कार, Homemaker recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपली रेसिपी खजूर व डिंकाचे लाडू अगदी पौष्टीक आहेत. तर चला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी पाववाटी डिंक घेतलेला आहे आणि हा आता आपल्याला तळून घ्यायचा आहे तुपात. तूप थोडंसं आपल्याला गरजेपुरतं घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला थोडा थोडा डिंक घालायचा आहे आणि हा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तळताना फक्त काळजी घ्यायची आहे की तो अंगावर उडू शकतो आहे, त्याच्यामुळे थोडा थोडा घेऊन तळून काढायचं आहे आणि एकदम व्यवस्थित तळून काढायचं आहे, फक्त आत कचकच राहू नये. सगळा डिंक तळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात थोडंसं तूप राहिलं असेल तर काढून घ्यायचं आणि अगदी थोडंसं तूप शिल्लक ठेवायचं आणि ह्याच्यात आपल्याला किसलेलं खोबरं 2 वाट्या घालायचं आहे. आता हे वाटीनं प्रमाण घेतलेलं आहे, 2 वाटे किसलेलं खोबऱ्याचा किस आणि अगदी पाववाटी डिंक आणि आपल्याला त्या प्रमाणात खजूर घालायचे. खोबरं जास्त लाल करायचं नाही, थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित हलवून हलवून हे भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं गुलाबी रंगावर झालं की आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. आता थोडंसं तूप घालायचं आहे आणि त्याच्यात एक पूर्ण वाटी, 2 वाट्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, त्याच्यामुळं एक पूर्ण वाटी गच्च भरून खजूर घेतलेले आहे. त्याच्यात बिया असले तर काढून घ्यायच्यात आणि थोडंसं आपल्याला हे खजूर परतून घ्यायचं आहे तुपात. तुपात परतल्यामुळे थोडंसं आपल्याला हे एकसारखं होतं आहे आणि थोडंसं मऊपणा येतो खजुरीला, त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालायचं आहे कढईत आणि अगदी मंद आचेवरच हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. असे व्यवस्थित हलवल्यानंतर आपल्याला हा एकत्र असा गोळा तयार होतो आहे एकसारखा आणि हे आता आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. हे बघा असा गोळा तयार होतो आहे. हा गोळा झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे ताटात आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं खोबऱ्याचं की शिल्लक ठेवायचं जर तुम्हाला वरून टाकायचं असेल तर. आता हे सर्व बारीक झालेलं आहे. डिंकसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला हे खोबऱ्याचा किस मी थोडासा ठेवलेला हा ह्याच्यात घालायचा आहे.
आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं ड्रायफ्रूट ह्याच्यात घातलं तरी चालेल, नसेल तरीसुद्धा असे सुद्धा लाडू छान लागतात. आता खजूर, डिंक आणि खोबऱ्याचा किस हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो, पण असं व्यवस्थित एकत्र हातानं व्यवस्थित मिक्स होते. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला हे मिक्सरला लावून घेतलं तरी चालेल. हे पूर्ण हाताने एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला अगदी 2-3 वेळा मिक्सरला हलवून घ्यायचं आहे. जास्त हलवायचं नाही, त्याच्यामुळं मग आणखी जास्त हे बारीक होईल. आपल्याला ह्याचे लाडू वळता यावे असंच आपल्याला बारीक करायचं आहे. आणि आता हे बारीक करून झालं आहे आणि ह्याचे आपल्याला आता छोटे छोटे लाडू तयार करून घ्यायचे. हे लाडू अगदी पौष्टीक होतात आणि ह्याच्यात साखरेचा अजिबात वापर केलेला नाही. ह्याची चव अगदी डिंकाच्या लाडूसारखी लागते. लहान मुलांना आणि मोठ्यांनासुद्धा हे लाडू अगदी पौष्टीक आहेत. साखरेचा वापर अजिबात नाही. याचे मोदकसुद्धा अगदी छान होते. मोदकाच्या साच्यातनं आपण काढले तर ह्याचे गणपतीच्या वेळेला मोदकसुद्धा अगदी छान तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या Homemaker recipeला Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.